लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार? महत्त्वाची माहिती समोर. लाभार्थी महिलांना देण्यात येणाऱ्या पंधराशे रुपयांचा डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार या संदर्भातील महत्त्वाची माहिती समोर आली आहे. नमस्कार, आपल्या या चॅनलवर सर्व माता आणि बहिणींचं स्वागत. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि नवनवीन माहितीसाठी बेल आयकॉनवरही क्लिक करा. राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. सरकार स्थापन झालं असलं तरी अद्याप मंत्रिमंडळाचा विस्तार बाकी आहे. त्यामुळे मंत्रिमंडळाचा विस्तार कधी होणार याकडे अनेकांचं लक्ष लागलेलं आहे. खरं तर राज्यात पुन्हा एकदा महायुती सरकार येण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महत्त्वाची मानली जाते. मात्र आता लाडक्या बहिणींच्या अर्जांची छाननी होणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता मिळणार की नाही याबाबतही महिलांमध्ये संभ्रम आहे. दरम्यान आता लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून लाभार्थी महिलांना देण्यात येणाऱ्या पंधराशे रुपयांचा डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार? या संदर्भातील महत्त्वाची माहिती समोर आली आहे. भाजपाचे नेते तथा माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात प्रतिक्रिया दिली आहे. तसेच लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता पुढील दोन ते तीन दिवसांत मिळणार असल्याचं सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं आहे.